हा काय
गाईज, आम्ही आता चाललेलो आहेत मुरब्याला आणि आमचे ड्रायव्हर बघा अभिषेक वैती.
ये
हे दोन सिस्टर आहेत, त्या पण चाललेले आहेत आणि मी.
मी बागडा आहे, मागे बसलाय तो बागडा.
तर गाईज, आम्ही आता चाललेलो आहोत. अं, मी आता पाठीमागे राहिलो आणि परत ती आमची माणसं आहेत तिथे पुढे चालत आहेत. आणि आता आमचे सर्वजण <laughs> सामान विसरून आलेले आहेत. आता आम्ही बघूया, काहीतरी जुगाड करूया आणि कंप्लीट करूया. काहीतरी जुगाड होणारच. आमचे मावशांचे असल्यावर काहीतरी जुगाड करणार हे आम्हाला माहीत आहे. न बनवणार पण तेच आहेत, तर आम्हाला आराम भेटणार आहे. आम्ही फक्त खाणार पिणार बस. आणि ते आमच्या मावशांचे आलेले आहे तिथे आम्हाला बघत. आम्ही एक तर लेट झालो आहे आणि आम्ही लेट होण्याचं कारण मा माझी ताई ती तिच्यामुळे आम्ही लेट झालो. आता आम्ही पोचतायत तिथेच. काहीच आमचं सर्व सा हे चालू केलेलं आहे आम्ही आता बनवायचं. अं, ही विदित आहे, ही प्रियंका ताई आहे आणि हा अभिषेक आहे आणि दुसरी पब्लिक तिथे आपली लागलाय. सर्व आता आम्ही हे करणार आहेत. आता आमचा चिकनचा बेत आहे पहिला, नंतर अंडी आणि ताडी पण आहे सोबत, ताडी पण पिणार आहोत. बघा, हे आता अंडी आपली हे करायला लावलेले आहेत आणि चिकनचं पण हे करायला लावलेलं आहे आणि
दे पा- पाणी बॉटल दे, पाणी बॉटल
जॉनी मावशी आईला नाही ना ताडी पिवाय?
ते आज आपल्या बनवण्यासाठी सर्व करायला लावलेलं आहे.
ओ मीठा टाकतो.
हा
तू खाली ठेव.
चार चार पित बाप्पा बाप्पा, अख्खा वाटत सलाईन लावला ना.
ही बघा, ही ताडी आहे इथे.
<laughs> असली पिवायला ना मी. हे पप्पा गोड ताडी.
आता आमचं सर्व खाऊन झालेलं आहे.
इकडे येऊन तुम्हाला कसं वाटलं?
मी व्हिडिओ काढायला विसरलो. आता आम्ही चालले आहेत घरी, बघूया काय सांगतायत ते.
या इकडे. तुम्हाला कसं वाटलं?
मजा आली, मजा आली, मजा आली.
जोरात बोला थोडं. असं एक्सपिरियन्स कसा होता तुमचा?
हो. चांगला होता. आता बघूया नेक्स्ट टाइम यायचं प्लॅन करूया.
त्यांना आवडलं खूप इकडे येऊन. चला आपण बावे बाबाजींचा हे घेऊ. तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन?
मस्त आहे.
हा
इकडे खूप छान थंड हवा एकदम आहे.
एक्सपिरियन्स कसा एक्सपिरियन्स कसा होता?
नेक्स्ट टाइम पण आपण पुन्हा याच ठिकाणी पार्टी करूया. जंगी पार्टी होऊ द्या.
चला आता तुम्हाला कसं वाटलं?
बोल.
फुल मजा आली.
ये अलग प्राणी है हमारा.
ए खाली बघ तिकडे.
तो इसी के साथ एंड करते हैं.
काय झालं?
कैमरामैन उत्कर्ष के साथ अभिषेक वैदी.
हा.
काहीच आता आम्ही चाललेले आहेत घरी. घरीच्या अं, तुम्हाला काय सांगू आता, ही आजचा एक्सपिरियन्स मस्त होता आणि जरा एन्जॉय करायला पण मजा आली. आम्ही थोडी अ, थोडीशी फॅमिली होती. आम्ही का रात्री अचानक ठरवलं की जायचं आहे असं, तरी पण आमचं हा ना हा ना चाललं होतं. पण आता आम्ही जा जाऊन नेक्स्ट टाईम पण आम्ही आता येणार आहे तिथे. बघूया नेक्स्ट टाईमचा एक्सपिरियन्स पण आम्हाला आम्ही तुम्हाला कॅचअप करून दाखवूया कसा होतो कसा नाही. हे नेक्स्ट टाईम सर्वच असतील, पब्लिक अजून असेल, कारण दुसरी फॅमिली पण ॲड ॲड होईल याच्यात. आता सध्या आम्ही आलो होतो.
पहिला एक्सपिरियन्स बघायला. आणि आता आम्ही चाललो आहेत घरी. हा इथला नजारा आहे. इथली पर पूर्ण बघ बघतील तर तुम्ही इथे झाडं तीच आहेत की त्याच्यावरून जर ताडी निघते. ताडीचा एक्सपिरियन्स पण मस्त होता. एक तास झाला ताडी तशीच्या तशी होती, एकदम साखरेसारखी. काही ठिकाणी असतेच ताडी, पण इथे इथे ताडी पिण्याची मजाच वेगळी होती. कधी मी पित नाही, पण आजचा ताडीचा एक्सपिरियन्स बघून मला असं वाटतं की इथे येऊन रोज ताडी प्यावी. पण ते काही आपल्याला पॉसिबल होणार नाही, आपल्याला जॉब असतो. पण आता चाललेलो आहेत आम्ही घरी. चला मग भेटूया पुढे. आपल्याला पुढे आता दिसणारच आहे काय एक्सपिरियन्स आहे. ऊन भरपूर लागतोय आणि आता घड्याळात वाजले आहेत अकरा, अकरा वाजलेले आहेत. आणि आता उन्हाचा हा हे एकदम मित्रांनो ऊन भरपूर लागतोय. आता आपण शंकराच्या मंदिराकडे आलेलो आहोत. हे मुरब्याचं शंकराचं मंदिर आणि इथे महाशिवरात्राला पूर्ण यात्रा भरते. इथे पूर्ण एरिया हा कॅचअप होतो यात्रेने. आणि जरा तुम्ही बघू शकता की पटांगण पण छान आहे, वातावरण पण छान आहे. तेवढंच की इथे या महिन्यामध्ये ऊन भरपूर असतो ना, तर मग ऊन उन्हामुळे आपल्याला ही एरिया आहे ना पूर्ण असं वाटतं की नाही आपण वाऱ्याचा जो हे आहे आताचा त्याच्या ह्याच्या आधारे बघ बघितलं तर आपल्याला हे एरिया पण छान वाटते. आणि इथे पिकनिक करायला सांगितलं तर पिकनिक करायला पण इथे मजा येईल. आणि आता भरती चालू झालेली आहे म्हणून आता चालले आपण लवकर घरी चाललेलो आहोत. आणि बघा लिहिलेलं आहे इथे माझं मुरबे म्हणून नाव लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता सर्व पब्लिक गेलेले आहे. मी जरा व्हिडिओ काढण्यामध्ये हे झालेलं आहे आणि फर्स्ट टाइम मी असं व्हिडिओ बनवतोय की भले माझी चांगली नाही येत असेल, आपण फक्त एक टाइमपाससाठी व्हिडिओ बनवतो, पण एक बघू शकता सर्वजण चाललेले आहेत तिथे. हे बघा हे सर्व चाललेले आहेत. मित्रांनो आम्ही आता चालतोय आणि भाजी भाची आहे ना जरा पूर्ण कंटाळून गेलेले आहे आणि एवढं ऊन लागतोय म्हणून ती कंटाळून गेलेली आहे. आता तिच्यासोबतच चालतोय मी जरा पाठीमागे. तिची काय अवस्था झाली बघा एकदम, आणि मस्तीखोर आहे पूर्ण एकदम. फुल एन्जॉय केलं म्हटलं तर माझ्या भाचीनेच केलं आणि आम्ही पण तसं केलं एन्जॉय, पण सर्वात मस्तीखोर सांगितलं तर माझी भाची आहे. माझी भाची सांगितलं तर माझ्या लाखात एक आहे माझ्यासाठी. आणि भाचा पण आहे तसा, तो पण लहानच आहे.
आता चाललोय आपण घरच्या दिशेने. चला मग आता भेटूया आपण पुढे होडीमध्ये. अभिषेक वैती म्हणून आपले होडी मालक आहेत, ते चालवतील होडी. आणि त्यांचा पण एक्सपिरियन्स होडीबद्दल म्हटलं तर एकदम छान आहे. चालवत आहेत, एकदम छान चालवत आहेत. आणि असं असं बोलले ते मला, म्हणजे आता आपण बघितलं नाही पण ते बोलले की एक एक वर्ष नंतर मी होडी चालवायला लागलो परत, ते पण आमच्यासाठी, कारण आम्हाला बघायचं होतं. पण एक्सपिरियन्स आता चांगला होता. बघूया नेक्स्ट टाईम पण आम्ही यायचा प्लॅन ठरवलेला आहे की एकदा तरी येऊन जाऊया इथे. पण सर्व असतील त्याच्यामध्ये, अजून फॅमिली ॲड होणार आहे. आता तर आम्ही फक्त काल काल अचानक ठरवलं की इथे येऊन प्लॅनिंग करून आपण बघूया कसा एक्सपिरियन्स आहे तो. तर मस्त होता. आणि मावशांची म्हटलं तर आमच्यासोबत येणारच, ते त्यांचं हे पण मस्त आहे, स्वभाव पण मस्त आहे, एकदम छान. आता चाललेलं आहे तर त्यांची होडी एक असेल आणि एक आमची होडी असेल, अशा दोन होड्या घेऊन आलो होतो आम्ही. आता चालतोय. बघा ही सातपाटी दिसत असेल तुम्हाला, एक सातपाटी, हे सातपाटी गाव आहे. ही एरिया सातपाटी आहे, पूर्ण सातपाटी एरिया आहे. आणि मुरबे म्हटलं तर मुरबे इथे आला, हा मुरबे आला, हा मुरब्याचा शंकराचं मंदिर. चला गाईज मग आता पुढे भेटूया आपण. आम्ही आता घरी चाललोय आणि ह्या एकदम नजारा बघा, होडीतला नजारा. ह्यांची पण आता मस्ती चालू आहे. जाताना एवढी मस्ती करत नव्हते ना, आता बघा एकदम आता थोडं ताडीचा ताडीचा असर दिसतो यांच्यावर.
ताईने केली म्हणून ताईला बघ आता आपण गेलं.
आणि माझे बंधू होडीचे मालक बघा, होडीचे मालक बघा होडी चालवतायत.
कॉन्फिडन्स आला ए, कॉन्फिडन्स आला
आणि होडीच्या मालकीन म्हणजे त्यांचे सिस्टर, त्या पण सध्या मस्तीच्या मूडमध्येच आहेत.
ताईला कॉन्फिडन्स आला, ओव्हर कॉन्फिडन्स आला.
आणि आमची होडी ओ आमची होडी पाठीमागे राहिला एक, आम्ही पुढे चाललोय.
कॉन्फिडन्स आला नाही, वर आला, वर आला.
आमचे जरा ड्रायव्हर फास्ट आहेत थोडे, त्यांची गाडी पण स्पीडलाच असते आणि ते पण आता होडी पण स्पीडलाच असते.
त्यांचा व्हिडिओ घे ना. ए, त्यांचा व्हिडिओ घे ना. येऊन दे त्यांना.
आता चाललोय आम्ही. बघा
ए बाई, थांब ना, त्याने
होडी पण जवळ आलेली आहे. ड्रायव्हर ते ड्रायव्हर जरा फास्ट आहेत म्हणून नाही आलेले आहेत, ते जास्त ताडीवाले आहेत होते ना, म्हणून त्यांची जरा फास्ट आलेले आहे.
खूप ए त्याला डॉल्फी पण आहे, त्याला व्हिडिओ टाकू.
नाही
पाण्यात हात नको घालू.
बघा आले या साईडून आले ते आपल्याकडे. त्याच्यामध्ये भांजी पण आहे, तर ती मस्तीच्या मूडमध्ये दिसते पण बघा आता. हम साथ साथ है साथ. हे बघा भाजी बघ कशी काय करायला लागला इथे.
त्यांचा व्हिडिओ मानस त्यांचा
होडीमध्ये बसली होती, चाललाय. ही पण होडी स्पीडलाच आहे, ही पण होडी स्पीडला आहे, एकदम आता लेवलला चालते. ओवी
ते आहे.
ए नांगर कोण टाकवे, नांगर टाक.
नांगर.